वलगावातला एक हिरा काळाने हिरावला. अमरावती जिल्ह्यातील संत गाडगे बाबांचे पदस्पर्शाने पावन झालेल्या निर्वाणभूमी वलगाव येथे आजतागायत विविध क्षेत्रात, विविध राज्यात, विविध देशात अनेकांनी वलगावचे नाव उंचावले आहे. असेच एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेला, वलगावचे नाव गायन या कलाक्षेत्रात उंचावणारा स्मितभाषिक, सुस्वभावी हुरहुन्नरी सचिन इंगोले यांचे अचानक आलेल्या हृदयविकाराने निधन झाले. त्यामुळे वलगावात शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. सचिन इंगोले यांनी अत्यंत बिकट परिस्थितीतून वाट काढत आपली गायनाची आवड आपला व्यवसाय म्हणून जोपासली. वलगाव येथून सुरू झालेला त्यांचा प्रवास व्हाया मुंबई, सिंगापूर यासारख्या विविध देशापर्यंत पोहोचला.
आना बेहद हसी ऐसे हम भी नहीं आना हो तुम बेहद हसी ऐसे हम भी नहीं. देखो कभी तो प्यार.
विशेष म्हणजे एस एन हायस्कूल वलगाव येथे गेट टुगेदर या कार्यक्रमाचे आयोजन दोन ते तीन दिवसापूर्वी करण्यात आले होते. त्या कार्यक्रमात सचिनने सुंदर गीत सादर केले आणि हेच गीत सचिनचे अखेरचे गीत ठरले.
मेरा तो जो भी कदम है वो मेरी राह में है. मेरा तो जो भी कदम है वो मेरी राह.
सचिन इंगोले यांचे अचानक जाण्याने वलगावात सर्वत्र शोककळा पसरली आहे. सचिन इंगोले यांना नंबर वन न्यूज चॅनल तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.